ढालेवाडीत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे व महामानवांची संयुक्त जयंती उत्साहात संपन्न. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णा भाऊ साठे व सर्व महामानव यांची संयुक्त जयंतीचे आयोजन गावातील सर्व बहुजन समाजाच्या वतीने आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे युवा विचार मंच यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ उर्फ तुकाराम भाऊराव साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये काम करून सर्व मराठी माणसांच्या अस्तित्वाच्या विचाराची प्रगती करण्यामध्ये व समाज प्रबोधन करण्यासाठी आपल्या उल्लेखनीय लेखणीने व पोवाड्याने अनेक कष्टकरी, दीन दलित, कामगार, शोषित, पीडित लोकांसाठी आपले संपूर्ण आयुष्य घालवले व लोकांना वैचारिक प्रेरणा देणारे आपले साहित्य अर्पण केले. म्हणूनच गावातील युवा पिढीने याचा आदर्श घेऊन आपली सामाजिक, आर्थिक, वैचारिक प्रगती करून अण्णाभाऊ साठे तसेच dr babasaheb ambedkar, Chhatrapati Shivaji Maharaj, Mahatma Jyotiba Phule, Chhatrapati Shahu Maharaj यांचे विचार आत्मसात करण्यात यावे आणि आपल्या समाजातील सर्व युवक, युवती, तरुण, विद्यार्थी यांनी महापुरुषांचे विचार यांचा आदर्श घेऊन वाटचाल करावी व आपल्या कुटुंबाची, समाजाची, देशाची प्रगती करावी या हेतूने तरुण कार्यकर्त्यांनी या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रतिमेचे पूजन गावचे प्रगतशील शेतकरी माननीय नानासो साळुंके, उपसरपंच भाऊसो पाटील, ग्रामपंचायत सदस्य धनंजय वायदंडे, हिम्मतराव साळुंके, अवधूत साळुंके, मंडळाचे अध्यक्ष माननीय विकास वायदंडे, बापूसो वायदंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय उपसरपंच प्रशांत आठवले, पांडुरंग आठवले, धनंजय आठवले, शरद आठवले, सुधीर आठवले, योगेश आवळे, दादासो वायदंडे, दत्ता मलमे, नामदेव मलमे, तानाजी मलमे, नागेश आवळे, किरण वायदंडे, मयूर वायदंडे, वसंत वायदंडे, गणेश अस्वले, अमोल अस्वले, सचिन चव्हाण, शरद वायदंडे, शहाजी वाघमारे तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.